रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी चांगलीच रंगली आहे. कर्जत तालुक्यात सध्या मोठी राजकीय चुरस पाहायला मिळत असून राजकीय वातावरण तापलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या संयुक्त परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी कर्जतमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant यांनी मोठा दावा केलाय. ते म्हणाले, तालुक्यातील सर्व सहा जिल्हा परिषद व बारा पंचायत समिती जागांवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा नक्कीच फडकणार आहे.
कर्जत तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या माध्यमातून परिवर्तन विकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, एकत्र मिळून आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या सर्व ठिकाणी आम्ही उत्साहामध्ये अर्ज दाखल त्या ठिकाणी केलेले आहेत आणि आम्हा सगळ्यात परिवर्तन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे, साई जिल्हा परिषद आणि बाराही पंचायत समितीच्या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल. कर्जत नगरपालिकेमध्ये तुम्ही तर बघितलंच आहे की परिवर्तन विकास आघाडीने जो सर्वसामान्य कर्जतच्या मतदार राजांनी, मायबाप जनतेने आम्हाला जो कौल दिला तोच कर्जत तालुक्याचा जनता कर परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या पाठी ठामपणे उभी आहे. हे तुम्हाला सात तारखेला ज्या दिवशी रिझल्ट असेल त्या ठिकाणी दिसणार आहे. साई जिल्हा परिषदवर आणि बारा पंचायत समितीवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल हे आत्मविश्वासाने आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तीन वाजले, जवळजवळ भूमिका स्पष्ट झालेली आहे. तरी उद्या परवा जो काय निर्णय असेल तो होईलच, पण आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही पक्षांनी शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी आमचे अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत.
आज आम्ही परिवर्तन विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज सहा जिल्हा परिषद वार्डमध्ये आणि बारा पंचायत समिती वार्डमध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अतिशय कार्यकर्त्यांच्यामध्ये जो आज जो उत्साह आहे, या उत्साहामध्ये सर्व उमेदवार आम्ही भव्य प्र चांगली रॅली काढून आज आम्ही ते अर्ज दाखल केलेले आहेत. आणि तुम्ही जो मगाशी प्रश्न केला का शिवसेनेचं आम्हाला आव्हान आहे, आम्हाला शिवसेनेचं आव्हान काहीच नाही, शिंदे गटाचं काहीच आव्हान नाही. खरी शिवसेना आमच्याबरोबर आहे आणि खरी शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्र असल्यामुळे आम्हाला कुठली भीती वाटत नाही. आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या सहा जागा आणि बारा पंचायत समितीच्या आमच्या जागा या आम्ही अतिशय प्रचंड मताने आम्ही विजयी करू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. त्यांनी आता पाहिलंच असेल, जो कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या आमच्या परिवर्तन विकास आघाडीने तो चमत्कार केला आणि हा चमत्कार जो त्यांनी पाहिला नसेल, पाहिला पाहिल्यामुळे त्यांनी असेच खोट्या नाट्या काही गोष्टी करून आमच्या नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. आणि हे जरी केलं असेल तरी जनता ही सुज्ञ आहे या जनता सुज्ञ ही चांगल्या प्रकारे येत्या निवडणुकीमध्ये चांगला विचार करून आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना चांगल्या प्रचंड मताने विजय करतील. आणि मगाशी तुम्ही जो प्रश्न केला की राष्ट्रवादीला हद्दपार करू, हा राष्ट्रवादीला हद्दपार करू बोलले आणि शिवसेना काही काही ऐकायला भेटलं का शिवसेना विकली गेली. अरे बाबांनो, शिवसेना खरी विक जी आहे उद्धव साहेबांची ही जागेवरतीच आहे. तुम्ही विकले गेले, ती शिवसेना विकली गेली नाही. हा शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता आहे, तुम्ही त्यांचा अपमान करताय. हा आमचा शिवसेना पार्टीचा जो शिवसैनिक आहे तो प्रामाणिक आहे, त्याला काही जरी नाही भेटलं तो प्रामाणिक आहे. तुम्ही गेले आहे, तुम्ही उलट बोलताय. आणि राष्ट्रवादी पक्ष तालुक्यात हद्दपार करू तुम्ही होणार आहे तर शहरामध्ये मला जनतेने हद्दपार केले आपल्या कर्जत तालुक्यामध्ये तुम्ही आता शक्य हद्दपार याची तुम्ही आता काळजी करू नका. आणि ते या सात मला जनतेने हद्दपार केले आपल्या कर्जत तालुक्यामध्ये तुम्ही आता आता शक्य हद्दपार याची तुम्ही आता काळजी करू नका. आणि ते या सात तारखेला निकाल.
घारे यांच्या अनुपस्थितीत नितीन सावंत हे आघाडीची धुरा समर्थपणे सांभाळत असून कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडी मजबूतपणे खिंड लढवत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आता येणाऱ्या काळात मतदार कोणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.